कोणतंही लक्ष्य साधायचं असेल तर त्यासाठी वेळेची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे आणि मुंबईसारख्या मायानगरीत तर वेळ ही अमूल्य आहे. मुंबईत वेळेची बचत म्हणजे आर्थिक क्षमता वाढवण्यासारखं आहे. देवेंद्रजींनी हे याआधीच ओळखलंय. त्यातूनच मुंबई सागरी किनारा मार्ग प्रिन्सेस स्ट्रीट उड्डाणपूल ते वांद्रे वरळी सी लिंक या 10.5 किलोमीटर मार्गाचं काम सुरू आहे. यातलं बरंचसं काम पूर्ण झालंय. त्यामुळे 5 महिन्यात साधारण 23 लाख वाहनांनी या मार्गावरून प्रवास केलाय. बिंदू माधव ठाकरे चौक वरळी ते मरीन ड्राईव्ह दक्षिण वाहिनी मार्ग सुरू झालाय. मरीन ड्राईव्ह ते हाजी अली मार्ग लोटस जंक्शनपर्यंत सुरू झालाय. लोटस जंक्शन ते सी लिंकला जाण्याकरता इंटरचेंजमधला मार्ग सुरू झालाय. त्यामुळे वरळी सी फेस ते मरीन ड्राईव्ह हा प्रवास फक्त 15 मिनिटात पार होतोय. विकासाच्या मार्गावर चालायचं असेल तर वेग आणि वेळ दोन्ही हवेत आणि या दोहोंना एकत्रित घेऊन जाण्याची कला फक्त देवेंद्रजींकडे. महाराष्ट्राला विकासाचं अर्थात यशाचं शिखर गाठायचं असेल तर देवेंद्रजी हा एकमेव पर्याय आहे.